News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. महाराष्ट्र राज्य आणि Ahilyanagar जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची जय्यत तयारी सुरू. वाडिया पार्क येथे आमदार Sangram Jagtap यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते तेरा जानेवारी रोजी मैदानाचे भूमिपूजन होणार. आमदार Sangram Jagtap. महाराष्ट्र राज्य व पहिल्यांदा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क येथे दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असून आमदार Sangram Jagtap यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी पैलवान अनिल गुंजाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोनलकर, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, काका शेळके, युवराज करंजुले, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, संभाजी पवार, दिलीप पवार, वैभव ढाकणे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा ही एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही पाच दिवस ही संपन्न होणार आहे आणि त्याच्या मैदानाच्या भूमिपूजनाकरता तेरा तारीख निवडलेली आहे आणि तेरा तारखेला या देशाचे सहकार व उड्डाण मंत्री सन्मान्य मुरलीधर अण्णा मोहोळ की जे या कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ते स्वतः या कार्यक्रमाला भूमिपूजनाकरता वेळ देणार आहेत आणि त्याच्याकरता आपल्या सर्वच खेळाडू बंधू भगिनींनी, विशेषतः क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि या संपूर्ण स्पर्धेच्या नियोजनाकरता आम्ही तयारी सुरू केली आहे.
यार, माईकला काय झालं?
ही महाराष्ट्राची स्पर्धा आहे, पण हिचं ह्या स्पर्धेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की महाराष्ट्राची कुस्ती स्पर्धा ही देशभरामध्ये गाजत असते आणि त्यामुळे निश्चित महाराष्ट्र केसरी म्हटलं तर सर्वात मोठी स्पर्धा ही राज्य दृष्टिकोनातून असते, पण हिची चर्चा, या स्पर्धेचं एक वेगळा मान हा देशभरामध्ये आहे. त्यामुळं संपूर्ण देशाच्या कुस्तीप्रेमांचं लक्ष या स्पर्धेकडे असणार आहे. त्यामुळे आपण सर्वच आपल्या Ahilyanagar जिल्हावासियांनी असेल किंवा शहरवासियांनी असेल या स्पर्धेकरता आपण यावं. एक चांगली एक क्रीडा स्पर्धा ही आपल्याला पाहायला मिळणार आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.